हाय हॅलो नमस्कार मंडळी, मी Priti Kolpe स्वागत करते माझ्या आजच्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आजपासून मी सुरुवात करते उन्हाळी पदार्थ बनवण्यासाठी. चला तर मग पहिला पदार्थ बनवूया वेफर्स. चला तर मग व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. चॅनलला सबस्क्राईब करा, चॅनल लाईक शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. इथे मी वेफर्स बनवण्यासाठी वेफर्स बटाट्याचे साल काढून चिप्स बनवून घेतलेले आहे आणि ते रात्रभर तुरटी टाकून पाण्यात भिजवून घेतलेले आहे. चला आता आपण याचं पाणी एकदा बदलून घेऊया आणि मग ते पाण्यामध्ये थोडेसे वाफवून घेऊया मीठ टाकून आणि त्यानंतर आपण लगेच सुकत टाकूयात ते. बघू शकता तुम्ही, आता मी पाणी सर्व काढून घेतलेलं आहे. आता दुसरं परत याच्यात पाणी टाकून घेऊया आणि हे आपण मस्त वाफवून घेऊया उकळी काढून पाण्याला. 15 किलोचे वेफर्स आहे हे. इथे एका पातेल्यात मी पाणी तापत ठेवलं आहे. आता आपण त्यात मीठ टाकून घेऊया. एकदा मीठ टाकल्यावर शेवटपर्यंत तेच वापरणार आहोत आपण सगळ्या वेफर्सला, त्यामुळे एकदाच मीठ टाकून घेणार आहोत. 2 4 चमचे मीठ टाकून घेतलेलं आहे. आता आपण एवढं मीठच सगळ्या वेफर्सला वापरून घेणार आहोत. आता ह्या पाण्याला उकळी आली की मग त्यात वेफर्स टाकून थोडेसे वाफवून घेऊयात. बघू शकता तुम्ही, इथं पाण्याला उकळी आलेली आहे. आता आपण त्यात चिप्स टाकून वाफवून घेऊयात. बघू शकता तुम्ही, इथं पाण्याला उकळी आलेली आहे. आता आपण त्यात चिप्स टाकून वाफवून घेऊयात. वाफून झालेले आहेत ते आपण काढून घेऊयात.
एवढे वाफवून झालेले आहे आणि आता एवढे वाफवायचे राहिलेले आहे. मग आपण आता याला वरती सुकत टाकणार आहे टेरेसवर. चला तर मग.
टेरेसवर ऊन असल्यामुळे आणि वेफर्सही सुकत घालायचे होते, त्यामुळे जास्त काही शूट केलं नाही. त्यामुळे वेफर्स सुकल्यावरच तुम्हाला दाखवते.
बघू शकता तुम्ही, 15 ते 16 किलोमध्ये माझे एवढे दोन डबे दीड डबा भरलेला आहे वेफरचे आणि एकदम पांढरे शुभ्र झालेले आहे. चला तर मग आता आपण तळूनही बघूयात कसे होत आहेत आपले वेफर्स ते.
आता आपले वेफर्स सुकलेले आहे. चला तर मग तळून बघूयात ते कसे होत आहेत, एकदम व्यवस्थित पांढरे शुभ्र दिसत आहेत की नाही. तर तुम्ही रिझल्ट समोरच बघू शकता, खूप छान असे वेफर झालेले आहे. चला तर मग आजचा व्हिडिओ येथेच एंड करते. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये नवीन एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय, धन्यवाद.